नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 23 नोव्हेंबर. आज आपण 23 नोव्हेंबर आणि उद्याचा 24 नोव्हेंबरचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे बंगालच्या उपसागरात या भागात कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे. आता याचं 2 दिवसानंतर उद्या किंवा परवा इकडे डिप्रेशन बनेल या भागात. त्याच्यानंतर 26 तारखेच्या आसपास या भागात सेनियार चक्रीवादळ बनण्याचा अंदाज आहे आणि याची दिशा बरेचसे मॉडेल अजून सुद्धा अशीच दाखवत आहेत. समजा या भागात जर वादळ बनलं तर हे असंच इकडे आंध्र प्रदेश, ओडिसा आणि पश्चिम बंगाल या पट्ट्यातच जाण्याचा अंदाज अजून सुद्धा मॉडेल दाखवत आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या लोकांनी घाबरायची गरज नाही, आपल्याकडे वादळ हे येत नाहीये. उर्वरित केरळच्या दक्षिण भागात एक चक्राकार हवेची स्थिती आणि अरबी समुद्रात या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. या सर्व सिस्टीममुळे राज्यातील थंडी पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. याच्यानंतर सध्या जर दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे सांगली असेल, सातारा, कोल्हापूर या भागातून ढगाळलेलं हवामान आहे. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, अहिल्यानगर, इकडे वाशिम, वर्धा, नागपूर, अमरावतीचे काही भाग असतील, यवतमाळचे उत्तर भाग, तसेच बीड असेल, धाराशिव, सोलापूर हा जो सर्व पट्टा आहे या भागातून ढगाळलेलं हवामान सक्रिय आहे. नाशिकच्या भागात सुद्धा हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सोलापूर हा जो पट्टा आहे या भागात ढगांची निर्मिती बऱ्यापैकी होईल आणि जर एकाच दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग जास्त प्रमाणात निर्माण झाला तर कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो पाऊस. हा पाऊस असं काय नाही की सार्वत्रिक असेल, कुठेतरी स्थानिक ढग निर्मिती जास्त प्रमाणात झाली तरच हा पाऊस राहील, अन्यथा पावसाची विशेष शक्यता नाही. पण तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज या भागातून राहील. त्यानंतर धाराशिव, नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मुंबई, ठाणे, पालघर, पुणे हा जो पट्टा आहे ढगाळलेला हवामान होईल. तसेच इकडे विदर्भात सुद्धा अंशतः ढगाळलेला हवामान, वर्धा, नागपूरच्या आसपास, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगावच्या आसपास, हिंगोली, परभणी या भागात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता राहिलेल्या जिल्ह्यातून आजसाठी नाहीये. उद्या काय परिस्थिती राहील तर उद्या सुद्धा याच भागात सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, रायगड हा जो पट्टा आहे या भागातून ढगांची निर्मिती होऊन तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पण परत तसंच की हा पाऊस सार्वत्रिक नसेल, कुठेतरी स्थानिक ढग निर्माण जास्त प्रमाणात झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो, अन्यथा पावसाची शक्यता विशेष नाहीये. धाराशिव, लातूर, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, अंशतः ढगाळलेलं हवामान या भागातून उद्यासाठी 24 नोव्हेंबरसाठी सक्रिय राहील. विदर्भात सुद्धा अंशतः ढग तुम्हाला आकाशात दिसून येतील. बाकी थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर तुम्ही पाहू शकता इकडे सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सोलापूर, पुणे, त्यानंतर लातूर, नांदेड, याच्यानंतर इकडे बीड हा जो सर्व पट्टा आहे या भागातून जवळजवळ 16 अंश सेल्सिअस ते 18 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान झालेलं आहे. इकडे विदर्भात सुद्धा 14 ते 16 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आहे. जळगाव, याच्यानंतर धुळे या पट्ट्यातून, अमरावती या पट्ट्यातून थोडंफार थंडीचं प्रमाण अजून आहे. 10 ते 12 अंश 14 अंश सेल्सिअसच्या दरम्यान या भागातून आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. उद्या या भागातील सुद्धा थंडी अजून कमी होण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.